मला ते हे दाखव.
तो लय आतमध्ये.
हे बघ ना, हे आहे इथं शूटिंगचं, हे पण एक आहे.
त्यो आपण त्यो ह्याचा नव्हता म्हणला.
हे बघा, इथं आहे शूटिंग होते इथं सिरियल मधली. हे आहेत बांबूचे झाड. हाय फ्रेंड, तर बघा आज आम्ही चाललेलो आहे दर्ग्यामध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा.
थोडं लांब यायचं आणि इथून तिकडं जायचं.
बघा आता आम्ही पोहोचलो आहे दर्ग्यापाशी. तिकडे चाललोय. नाही येते पाऊस, आबाळ आले फक्त, नाही येते. संचिता, आम्ही गेलेलो आहे तिकडं, तूच लहान होतीस बाई.
लहानपणी मी पण गेलेले आहे, पण आता पण आलते.
हा, आता तुझ्या लक्षात नाहीये.
माहिती आहे.
आम्ही चाललेलो आहेत आता मंदिरामध्ये. हे बघा, इथे आहे मंदिर, या साईडला आहे दर्गा. हे बघा, ह्या साईडला आहे पूर्ण जंगल, पूर्ण जंगल आहे. हे बघा, हे बघा जंगल.
दीदी.
बघा जास्वंदाच्या फुलाचं झाड. केलंय मी. हा फ्रेंड, हे आहे पूर्ण जंगल आणि हे जंगल जे पलीकडे दिसत आहे ना, हे ठाण्यापर्यंत गेलेलं आहे.
अगं वरतून वरतून काढ गुढी.
हा मंदिरापाशी पोहोचलेलो आहेत आम्ही, पण लेट झाला त्याच्यामुळे मंदिर बंद आहे आज.
हाय चांगलं.
बघा, देवाचं मंदिर पण आहे आणि किती जंगलामध्ये आहे बघा. खूप मोठं जंगल आहे हे, खूप म्हणजे खूपच मोठं जंगल आहे. आतमध्ये इकडं धबधबा पण आहे, पण आता लेट झाले, खूप भीती वाटते, जाऊ शकत नाही येत आता धबधब्यामध्ये पण.
इथे दीदी, इथे आहे ना, घंटी वाजव.
खूप खोल पण आहे हे, ह्याच्यामध्ये जर कोणी पडलं तर मिळणार पण नाहीये. बघा, ह्या साईडला आहे पूर्ण जंगल. हे ते बघा, खाली सगळं लोक राहतात. हे बघा किती सुंदर वाटते. जे मीरा रोडवाले लोक असतील त्यांना माहित आहे, आलेले असतील ते दर्ग्यामध्ये, तर खूप छान आहे. संध्याकाळच्या टायमिंगला तर खूप मस्त वाटते.
आता तिथं आहे.
मोठ्या मम्मीला पाय पडू द्या. ये आता इकडं.
इथून इथून.
मच्छर लय आहे इथं.
इथे आहे. देवाला.
बघा तर किती सुंदर वाटत आहे. हे बघा आहेत चढ उतरण्यासाठी खाली पायऱ्या आणि हे बघा जंगल. आज पावसाचं वातावरण असल्यामुळे अजून तर खूप छान वाटत आहे.
तिचं लाईव्हला होतं असं पण तिने व्हिडिओ.
आता चाललेलो आहेत आम्ही खाली. आता जातोय आम्ही दर्ग्यामध्ये. चला, दर्ग्यामध्ये पण जाऊया, तुम्हाला दाखवतोय आमच्या इकडचा दर्गा पण कसा आहे ते.
हा.
पाऊस येतोय आता, त्याच्यामुळे निघालो.
टाइम पे अभी.
जास्त वेळ बसायला पण नाही भेटला.
हाय, इथंच आहे, अजून निघले नाही.
आता चाललेलो आहेत आम्ही आतमध्ये दर्ग्यामध्ये. हे बघा किती सुंदर वाटत आहे आमच्या इकडचा दर्गा.
तिथून ये, तिथून.
इथनं आहे ना जायला आतमध्ये. चिखल असेल ना पण आत तिकडनं.
बघ तिथं किती मस्त तुम्हाला.
हे बघा, आलेलो आहेत आम्ही दर्ग्यामध्ये. बघा किती छान वाटत आहे. हे बघा पाणी, पाऊस पण येत आहे.
आणि तिथं निघला
हे बघा, किती छान वाटत आहे आमच्या इकडचा दर्गा. कमेंटमध्ये सांगा आमच्या इकडचा दर्गा कसा वाटत आहे ते.
आणि ते वडणी.
आनंद पाय व्यवस्थित धुवून घे. संचिता आता पाय धुवून घेत आहे. पाऊस येत आहे, त्याच्यामुळे आता आम्ही बसलेलो आहे तिथेच. आलेलो आहेत आम्ही फ्रेंड घरी. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कसा वाटला सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनेलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका.